धुळे शहरातील स्टेशन रोड भागात सुरत येथून धुळ्यात गुंगीकारक औषध विकण्यासाठी आलेल्या एका तरुणासह दोघांची गुंगी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकाने कारवाई करून उतरवली आहे. सुमारे एक लाखाचा गुंगीकारक औषधांचा साठा जप्त करण्यात आला असून सुरत येथून एक जण गुंगीकारक औषधांच्या बाटल्या घेऊन धुळ्यातील एकाला विकण्यासाठी स्टेशन रोड परिसरात आल्याची गुप्त माहिती एलसीबी पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळाली. त्या अनुषंगाने एलसीबीच्या पथकाने पी एस I Prakash Patil आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी स्टेशन रोड परिसरात शोध सुरू केला. रस्त्याच्या बाजूला एक संशयित पांढऱ्या आणि जांभळ्या रंगाच्या प्लास्टिकच्या गोण्या बाळगताना दिसला. त्याच दरम्यान त्याच्याजवळ एक रिक्षाही आली. एलसीबीच्या पथकाने दोघांना पकडले. मोहम्मद अहमद शाह वय अडतीस, राहणार मिठीखाडी लिंगायत सुरत आणि शोएब खान अजित शाह पिंजारी वय चौतीस, राहणार गजानन कॉलनी चाळीसगाव रोड धुळे अशी आरोपींची नावे असून त्यांच्याकडून त्रेपन्न हजार पाचशे पन्नास रुपये किमतीच्या तीनशे सत्तावन्न गुंगीकारक औषधांच्या बाटल्या आणि साठ हजार रुपये किमतीचे एम एच अठरा ए जे साठ सत्तावीस क्रमांकाची रिक्षा जप्त करण्यात आली. तर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबी पोलीस निरीक्षक Dattatray Shinde, P S I Prakash Patil, A S I Shyam Nikam, Sanjay Patil, head constable Sandeep Patil, Suresh Bhalerao, Ravindra Mali, Santosh Hire, Ravikiran Rathod, Gunwant Patil, Nilesh Poddar, Sushil Shende, Sagar Shirke, Harshal Chaudhari, Kailas Mahajan यांच्या पथकाने सदरची कारवाई केली.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना एक अशी बातमी मिळाली होती की सुरतवरनं एक इसम N D P S act खाली ज्या बॅन कफ सिरप्स आहेत, कोडिन फॉस्फेट आणि क्लोरोफिलारामाइन कॅलिमेट आणि सोडियम सायट्रेट असे कफ सिरप आहेत, ते घेऊन सुरत सुरतवरून निघून धुळ्यामध्ये एका ठिकाणी डिलिव्हरी करणार आहेत. तर धुळे स्टेशनच्या इथे ट्रॅप लावला असता मोहम्मद अहमद शाह वय अडतीस आहे, हा म्हणजे सुरतच्या इथे राहणारा इसम आहे. त्याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडनं आपल्याला एकूण साठ हजाराचा मुद्देमाल, रिक्षा आणि एकूण त्रेपन्न हजाराचा कफ सिरप असा एकूण एक लाख तेरा हजार रुपयाचा मुद्देमाल आपल्याला मिळाला. त्याला आपण अटक केल्यानंतर त्याला असं कळलं की शोएब अजीज शाह पिंजारी वय चौतीस हा चाळीसगाव रोड धुळे येथे राहणारा इसम आहे, आरोपी आहे. त्याच्याकडे हा माल डिलिव्हरी होणार होता, तर त्याच्या घरून देखील त्याला अटक केलेली आहे. त्याच्यामुळे दोन आरोपी याच्यामध्ये अटक केलेले आहेत आणि सर्व मुद्देमाल जप्त झालेला आहे. हा सगळा मुद्देमाल कमर्शियल क्वांटिटीचा आहे, त्याच्यामुळे N D P S act खाली आता गुन्हा दाखल केलेला आहे.